दूध दरवाढी संदर्भात दुधाचे दर हे 30 रुपयांवर स्थिर ठेवणार का? मंगळवारी म्हणजे आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीत या संदर्भात निर्णय होणार आहे. दुधाच्या दराबाबत शेतकरी चांगलेच आक्रमक झाले होते. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं होतं. ज्या दिवशी अधिवेशन सुरू झालं त्याच दिवशी शेतकरी आक्रमक झाले होते. दुधाच्या दराबाबत शेतकरी आक्रमक झाले होते आणि शेतकऱ्यांनी मंत्रालयासमोर आंदोलन केलं होतं. त्यानंतर दुधाचे दर हे 30 रुपयांवर स्थिर ठेवणार का या संदर्भात आज निर्णय होईल. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत या संदर्भात दर निश्चित होणार आहेत. दरम्यान शेतकऱ्यांनी दुधाचे दर स्थिर ठेवावेत तसंच अनुदान सुद्धा दुधाला द्यावं अशी मागणी केली आहे. या सर्व संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत आज यावर निर्णय होणार आहे. मात्र शेतकरी दुधाच्या दराबाबत आग्रही आहेत, त्यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं. तर राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आज या संदर्भात निर्णय होणार आहे. या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष आहे, शेतकऱ्यांचं खास करून लक्ष आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, दुधाच्या दरासंदर्भात आज महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे आणि दुसऱ्या आठवड्यातील दुसरा दिवस आहे पावसाळी अधिवेशनाचा. आज दुधाच्या मुद्द्यावरती याच्यामध्ये चर्चा होऊ शकते. आपण विधानसभेमध्ये आपण बघितलं तर दुधाचं जे दरवाढ आहे त्यामध्ये 30 रुपयांनी दूधवाढ द्यावी यावरती निर्णय होऊ शकतो. तसंच आपण बघितलं तर अनुदान हे देण्यात आलेलं आहे, 5 रुपये अनुदान हे देण्यात आलेलं आहे. तसंच आपण बघितलं पावडरवरती 3 रुपयाचं अनुदान हे देण्यात आलेलं आहे. त्यावरती आता आज मंत्रिमंडळामध्ये चर्चा बैठकीमध्ये म्हणजे विधानसभेच्या याच्यामध्ये चर्चा होणार आहे. काल या संदर्भात बैठक सुद्धा झाली, विखे पाटील यांनी ही बैठक सुद्धा घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आज विधानसभेमध्ये याच्यामध्ये चर्चा होणार आहे. तसंच आपण बघितलं तर जे काल विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे यांच्या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे जे वक्तव्य करण्यात आलेलं होतं प्रसाद लाड यांच्या विरोधात, त्या संदर्भात देखील आज चर्चा होणार आणि आपण बघितलं विरोधक सरकार रोज पहिल्या दिवसापासून आक्रमक झालेले आहेत आणि त्यानंतर आज देखील सुद्धा विरोधक आक्रमक भूमिका घेऊ शकतात. त्यानंतर आपण बघितलं सत्ताधारी देखील आता आक्रमक झालेले आहेत. सत्ताधारी देखील आपण बघू शकतो विधानभवनाच्या पायरीवरती आंदोलन करत आहेत. विरोधकांचा अधिकार आहे, पण आता
मात्र मनोज, दुधाचे दर 30 रुपये ठेवण्याचा निर्णय आज होऊ शकतो. शेतकऱ्यांची काय भूमिका असेल या संदर्भात?
हा नक्कीच सर, आपण बघितलं शेतकऱ्यांच्या भूमीवरती देखील मोठ्या प्रमाणात विरोधक हे आक्रमक भूमिका घेत आहे. पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांवरती विरोधकांनी भूमिका आपली मांडलेली आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर ज्या पावसामुळे कुठे कुठे आता दुष्काळ पडले आहे त्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्या संदर्भात देखील प्रत्येक वेळी विरोधकांनी आपली भूमिका मांडलेली आहे आणि आता देखील आता मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे, त्यावरती देखील आता शेतकरी संदर्भात विरोधक हे आपली भूमिका मांडणार आहेत. आणि त्याचप्रमाणे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आज विधान परिषदेचे नेते देखील फॉर्म भरण्यासाठी आज विधान भवनामध्ये येणार आहेत, त्या संदर्भात देखील मोठी चर्चा आज केली जाणार आहे. जगदीश,
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.